कमळाच्या फुलांचा हार लक्ष्मीच्या गळ्यात, अजितरावांचं नाव घेते सुवासिनींच्या मेळ्यात.
मेळ्यात. मोटर चालू आहे बरं का आता. रात्री आमच्या तिकडे म्हणायचे फटाकडे वाजत आहेत, तुमच्या वावरच तिकडे वाघ आलाय.
चार गमिले फुलं फेकून दिली.
हा असं का? मस्त भारी स्वागत केलं मग नाताचं.
आज सकाळी सकाळी तुळशीकडे लक्ष गेलं तर तुळशीला खूप अशा मंजुळा आलेल्या आहेत आणि थोडेसे पानं पण पिकलेले आहेत. तर म्हटलं चला आता या तुळशीच्या सगळ्या मंजुळा आहे ना तोडून घेते. मंजुळा तोडल्यानंतर आहे ना तुळशीला पुन्हा नवीन पालवी फुटते आणि तुळस पुन्हा नवीन होते. तर हे जे पिकलेले पानं आहेत ना ते सुद्धा तुळशीचे तोडून घ्यायचे आहेत, कारण थंडीमुळं तुळस आहे ना खराब झालेली असते किंवा तिला मंजुळा जास्त येऊन आणि पानंही पिकतात. तर अशा पद्धतीने ना ह्या मंजुळा तोडून आणि मग तुळशीमध्येच ठेवल्यात मी ह्या मंजुळा, कारण पाण्या पायाखाली येऊ नये त्यामुळं. त्यानंतर आहे ना तुळशीचे सगळे पिकलेले पानं पण मी काढून घेतलेत पहा. तर अशा पद्धतीने ते तुळशीमध्येच टाकलेत आणि त्यानंतर आपल्याला तुळशीला आहे ना हळदीचं पाणी टाकायचं आहे. तर पुन्हा तुळस मस्त हिरवीगार अशी होते. तर आम्ही चाललेलो आहोत आता शेतात. श्याम पण चाललाय जरा बाहेर, तर म्हटलं चला शेतात चक्कर मारून येऊया. तर शेतात आहे ना ड्रॅगन फ्रूटचे रोपं लावलेले होते दोन, तर दोन तीन. तर म्हटलं चला आता ना थोडंसं त्याला पण काहीतरी जुगाड करूया. तर त्यामुळं ही छोटीशी पहार पण मी चालवली होती शेतात.
मैत्रिणींना चाललेला आहो शेतात, पहार घेऊन चालले मी शेतात आज. बडीशेप काढली काय बाई याची? काढलेली दिसती, हा वाळायला घातली. तर मैत्रिणींनो पहा इथं बडीशेपचं झाड आहे हे आणि याला अशी बडीशेप येते. तर आता इथं बघा वाळायला घातली बडीशेप. हे पहा, वाळल्यानंतर आहे ना एकदम आपल्या बडीशेप सारखीच होती ती.
तर आमच्या शेतात जाताना ना बांधावर ही चिंचीचं झाड आहे आणि खूप गोड चिंच आहे ही.
गाबळे झाले का चिंचा? चिंचा कधी पिकत्यान?
तर ज्योतीला आहे ना खूप चिंचा आवडतात, तर चिंची खाली गेल्याशिवाय ती राहत नाही, दरवेळेस जाती. तर अजून थोड्याशा कच्च्याच आहेत चिंचा, कधी कधी गाबोळी चिंच पण सापडते.
पिकलेली सापडली का? पिकायला लागले चिंचा आता. चिंचा आहे ना आत्ताशी गाबोळे झाल्यात, काही काही पिकल्यात बरं का मस्त. रानात आलं का ज्योतीला चिंचा पाहिले आवडतात खायला. तरी आता आमचं बोराचं झाड आहे ना तुटून गेलंय वाऱ्याने, नाही तर खूप बोरं यायचे. बोरं पण मस्त होते. ना तू आला का काय? कधी आला ना तू? हा हा मस्त डेकोरेशन केलंय गाड्या. <laughs> रात रात्री आमच्या तिकडे म्हणायचे फटाकडे वाजते, तुमच्या वावरच तिकडे वाघ आलाय.
चार गमिले फुलं फेकून दिली.
हा असं का? मस्त भारी स्वागत केलं मग नाताचं.
लई भारी केलं.
हा वय बाई लय पोरांना हौश बाई आता.
गाडी सगळं आणली होती सजून. गाडी भेंड्याला नेलती सजायला.
आणायचं होता ना मुलगा, तेव्हा पार आम्ही सगळं तसंच करून नेलो होतो.
हम्म. हा, गाडी यांना नेऊन सोडा आणि आणणाराला ते भेटायला नेला गाडी सजायला.
बरं आहे बरं आहे.
एक रोड बसून शूटिंग गाडीत आणली होती तिथून.
झोपला का?
झोपला आंघोळ घालून.
आ <laughs> तर मैत्रिणींनो आलंय शेतामध्ये आता. शेपूची भाजी, कोथिंबीरला फुल फुलं आलेत. आणि इकडं पाही ना करडीची भाजी आहे, याच्यामध्ये हरभऱ्याची भाजी, मेथीची भाजी, कोथिंबीर आणि कांदे बघा किती भारी रोपलेत मस्त. इकडं पण. आणि हरभरा लावलेला पण आहे ना, भाजी खुडायला नाही आली पण आता रोपलाय चांगला. तर त्याला जास्त पाणी नाही लागत, थोडंसं कमी पाणी दिलं ना तर मस्त असा हरभरा येऊन जातो. आणि ते तिकडं दिसतंय ना आपल्याला, तर ते आहे ते गवळी मामांचं घर. इकडं पहा आपलं मस्त झालंय आता कांदे. चल ते तिथं ड्रॅगन फ्रूट आहे, तुम्हाला दाखवते मी जवळून. तर ते आपल्याला आहे ना आज त्याला असं वर हे करून द्यायचं, त्याला लय भरपूर पानं फुटलीत मस्त. तर हे पहा इथं आहे ना हे ड्रॅगन फ्रूटचं रोप लावलंय. तर तीन रोपं लावलेले आहे इथून तिथून, असे मस्त असे पानं फुटलेत त्याला. तर त्याला आहे ना आम्हाला काठ्या लावायच्या आणि वर करून द्यायचे. तर अशा मोठ्या मोठ्या काठ्या आहे ना इथं लावायच्यात. आता खोसत आहे का बघ बरं.
हम्म. त्याच्यापेक्षा जास्त नाही.
खांदावं लागेल थोडंसं. ते एकदा वर गेलं ना मग त्याला आहे ना फळं येतील.
ते असं बांधून टाकावं लागत
हां थांब, त्याला खांदून मग हे करू आपण. ते तिकडं पण भरपूर तोडलेलं आहे काठे. इथे एक रोप आहे ड्रॅगन फ्रूटचं. आता हे पण असंच अजून खालीच आलंय. आणि इकडे एक आहे, ससे खायला लागले त्याचे पानं. आई याच्यावर हे कुठं गेलं गड्या, इथलं गेलं काय ना बाई ग, ते सापडावं लागन. ह्या मेथीच्या भाजीला पण ज्योती फुलं यायला लागली बघ.
ती सुटलेली आहे थोडीफार.
हम्म. कडी काठाने अशी मोहरी टाकली असती ना,
मोरी याच्यात टाकीत असते.
हा कडी काठाने किती का भारी आली असती.
ती काहीतरी वेगळ्या याच्यात टाकीत असं मोरी ते गव्हात.
गावात टाकी ते.
वेगळ्या वेगळ्या सीझन राहतो तो.
तर ड्रॅगन फ्रूट म्हणजे काटेरी झुडूप असतं किंवा कॅक्टससारखं हे झाडं असतात. तर घरी रोपं तयार केले होते, पण अंगणामध्ये किंवा आपल्या परसबागेमध्ये ही रोपं मी लावले नाही. तर तळ्याच्या कडेने शेतामध्ये हे दोन तीन रोपं मी लावलेले आहेत, पण ते ससे त्याचे पानं खातात, त्यामुळं त्याची वाढ होईना. तर ज्योतीला म्हटलं चला आपण थोडंसं जुगाड करून ये ना या ड्रॅगन फ्रूटला थोडंसं कंपाऊंड करून आणि वर त्याला काढून देऊ. तर मग त्यामुळं आम्ही दोघी पण आहे ना आम्हाला काही काठ्या रवता येईना, पण रवल्यात आणि त्याला थोडंसं आधार दिलेला आहे. तर मस्त असं ड्रॅगन फ्रूटचे रोप आलेले आहेत पहा. तर हे दोन रोप आहे ना, तर आपण लावलेलं जे झाड असतं ना तर त्याचं फळ खाताना ना खूप आनंद वाटतो. तर मला आहे ना स्वतःला झाडं लावायला खूप आवडतात. तर आपल्या परत अंगणामध्ये एवढी जागा नाही, पण शेतामध्ये आहे भरपूर. तर मग मी हे आंब्याचे झाडंसुद्धा मोठे मी लावले होते ऋग्वेद ऋषांग लहान असताना, आणि आता त्याचे फळं मुलं खातात, तर खूप असा आनंद वाटतो.
इथे एक ड्रॅगन फ्रूटचं रोप आहे, त्याला पण आता आळं करायचं आहे. थोडंसं खत टाकलंय, तर असं उभं राहिलं ना ते तर त्याला मस्त असे परत पानं फुटतात. जुगाड केलंय आम्ही आता, हे उभा केलंय. लसूण असं झालंय. इथे माझ्याकडं
मोडला लसूण.
ह्या ड्रॅगन फ्रूटला पहा असं केलंय जुगाड. <laughs> त्याला पोल पाहिजे बरं का तसं. आम्हाला काही ते व्यवस्थित नाही करता आलं, पण तरी पण उभा केले ते झाडं. ते ससे आहे ना, ते रान ससे खाऊन जाते एक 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 पान त्याचं. चला आता शेपूची भाजी घेऊ. भडके मामीचा नातू बघायचा आहे संध्याकाळी, त्यांचं बाळ आलंय काल. आता गेलो होतो आम्ही, पण झोपलेलं होतं ते. हां हा बी लावायचं राहिले, बीटचं बी आणलेलं आहे. बीट बीट लावायचे. शेपूची भाजी खराब झाली, बाळात नेलं चालत ना शेपूची भाजी. पहा हे ना धन्याची फुलं आहे बरं का, कोथिंबीरचे. यालाच नंतर वर मस्त असे धने येतात. तर ही सोडलेली होती ना कोथिंबीर, याला आता धने येतील. लसूण पण छान आलाय आपला. तर हे ना बीटचं बी आहे बरं का, बीट बीटला काय म्हणतात, बीटरूट. बीटरूट बीटरूटचं बी आहे. तर हे लावायचं आहे आपल्याला इथं आता. हे काय भेंडी काय गवार, गवारीचं बी ते, हे बीटरूट लावायचं आहे.
तर आपल्या शेतामध्ये आता आहे ना बऱ्याच प्रकारच्या भाज्या झाल्यात बरं का. तर मामींनी इथं करडी टाकलेली आहे, परत कोथिंबीर, मेथी, शेपू, लसूण पण आहे. आणि आता आहे ना या बांधावर आहे ना बीटरूट लावते, कारण माझ्याकडं बी होतं अरुण भाऊच्या तिथून मी आणलं होतं बीटरूटचं बी. तर म्हटलं चला या बांधाला हा जो वरमा आहे कांद्याचा, तर याच्यावर आहे ना व्यवस्थित असे येतात, कारण इथं भुसभुशीत असा वरमा असतो हा. तर आपल्या शेतात इथं हरभराही लावलाय भाजीसाठी, कारण बऱ्याच दिवसापासून हरभऱ्याची भाजी खायला भेटत नाही, त्यामुळं इथं हरभरा पण लावलाय. तर आता ह्या वरम्याला आहे ना बीटरूटचं बी लावून घेते. तर आपल्या शेतातील भाज्या ऑर्गेनिक अशा असतात, फवारे हे काहीच नसतात त्याच्यावर, तर मुलंही खातात समजा ह्या भाज्या. आणि कांदे पण आता आपल्या शेतातले ना मस्त असे झालेत.
तळं एकदम कोरडं झालंय, कोरडं केलंय ते आता. याच्यातलं माती झालेली चिखल ते सगळं बाहेर काढायचं आहे आपल्याला. आणि तिथे आहे ना तळ्याच्या काठावर आलेली आहे बोरीचं झाड. तळ्याच्या काठावरच्या बोरीला आहे ना भरपूर बोरं होते, पण जायलाच जागा नाही तिथं, सगळं असं जाम झालंय. लईच भारी बार आले बाई.
मागच्या वर्षी गॅप घेतल्यामुळे या वर्षी भरपूर फळ राहील त्याला.
हम्म. तर अरुण फुटलाय आंबा. चाललोय भडके मामीकडं, त्यांचा नातू पाहायला. या छोट्या आंब्याला पण आले बरं का, बाहेर आलाय बस.
हम्म. याला पण मग भरपूर आला.
हां हे
उशीर आलाय पण आलाय त्याला.
झोपला मी ना कपडे बिपडे घालतो.
झालं का दळण?
ते काय करून
झोपलं काय बाळ?
नाही.
याच्यात हे झालंय काय हो?
रसून
हा ना, सध्या ठेवायचं ते छोट्या छोट्या बाळाला.
हा हा काही काय ना काही जाणार.
तुम्ही या.
हा येऊ ना.
या दोघी पण बरं का अश्विन?
आमचं पिल्लू घेऊन ये.
तिची तिची
<laughs> पिल्ल घेऊन या, पिल्ल घेऊन या आमच्या घरी.
आमचं पिल्लू आण लागला तर इकडं अशी पिल्लूला घेऊन ये, पिल्लूला.
हम्म.
तसं तरी कधी घर बघायचे बाई ती संकेतची पण अजून नाही.
ना
अजून नाही आली तिने, घर नाही सोड अजून.
हा.
ती पण नाही आली अजून.
नाही आता तिला त्यांच्या मागं बी मी.
एन पी के खत कांद्याला सुरू आहे, पाणी पण सुरू आहे कांद्याला. आणि ही मोटर आहे ना सोलरची मोटर चालू आहे बरं का आता. चला आपलं ते आण ना, तिथं उभं केलं. चला तर मैत्रिणींनो, <laughs> विमल अक्काच्या नातवाला पण बघितलं, चाललोय आता घरी. तर चला व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडल्यास लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा अशाच नवीन आणि छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.
तर घरी आल्यावर भाच्या पण आल्या होत्या हळदी कुंकाला. तर या दोन माझ्या बहिणीच्या सुना आहेत आणि या तिन्ही पण भाच्या आहेत. तर त्या हळदी कुंकाला ज्योतीकडे आल्या होत्या.
नाव घ्या बरं का मुलींनो, जाऊन देणार नाही तुम्हाला आता.
तर चला आता मस्त असे हुकाने घ्यायला लावते त्यांना.
सुना आहे माझ्या सगळ्या, भाच्या सुना, <laughs> भाच्या आणि सुना.
नाही. बघ बेटा एक मिनिट, आईला देते हा.
चला मस्त मस्त उखाणे घ्या.
राणी घेऊन जाते आता.
हा हे नाव येत नाही?
नको बाई, मला नाव नाही येत.
हा तसं नसते म्हणत, संक्रांती सण आहे.
थांबा.
<laughs> हा बाई, नाही बाई, तसं नाही करायचं बाई.
तिने अवघड नाव ठेवले तुमच्या लेकच, तिला आठवणच.
वा ना, तेच ना. आम्ही एवढे छान छान नावं ठेवलेत आमच्या पोरांची. काय सर ठेवले ग?
नाव ठेवले ना. हळदी कुंकवाच्या दोन वाट्या, एक सासर एक माहेर, पोपटचे नाव घेते त्यांनी दिला मला सौभाग्याचा आहेर.
हं.
असं पाणी.
कमळाच्या फुलांचा हार लक्ष्मीच्या गळ्यात, अजितरावांचं नाव घेते सुवासनींच्या मेळ्यात.
मेळ्यात.
गेलो कुठं?
मला सांग बाई दीदी एखादा असं.
नाही बाई, सकाळी पाहिलं होतं म्हणून आले.
ज्योती घे.
मला तर आठवणच आता, मला एकच येतंय.
मला पण आठवण बाई.
हा.
मला एकच येतं तेच आहे सगळीकडं.
हा का? ते किती वेळेस ऐकलं असं.
नाही येतात मला. हा नाही येतात मला, पण आता विसरली मी.
एकच येत आहे तिला नाव. हम्म.
सोनीचा नंबर झाला.
काहीतरी सांग आपलं. नाही बाई, तू घे आधी, दोन मी आठवते.
हा हा हा.
आठवतंय मला मला अजून.
वा वा वा. हं.
अगं लय जोरात झालं ते. दुसरं दुसरं सांग.
दुसरं नाही, माझ्याच लक्षात नाही राहत बाई.
माझं पण आहे ना.
पहा कशी कॉप्या करतात बाच्या, पहा माझ्या कशी कॉप्या करतात हाय का, माझ्या देखत कॉप्या करतात.
हा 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 माझं हा
हम्म. सौभाग्य मला.
हा घेऊ का?
हम्म.
तिळगुळ घ्या गोड गोड बोला, मनोजरावांचं नाव घेते सौभाग्य मला.
हम्म. हम्म. तू कर कॉपी.
तिळाची माया गुळाची गोडी, परमेश्वर सुखी ठेव शामराव आणि माझी जोडी. आणि दर्शन घेऊ दे ना.
गेला ना रोडला.
बाय, खाऊ घ्या बर का.
बाय बाय करा आजीला, आजी बाय करा.
बाय.
हो हो.
चल ना, जायचंय.
राधा, राधा राय ना, ऋग्वेद ऋषांग येते ना आता.
विमाना संग बोलत ती.